अशी गरमागरम भजी आणि तेही अजिबात तेलकट न होणारे, अगदी बनवायला सोपे, चवीला अप्रतिम. अगदी ठेल्यावर जे आपण भजी खातो बघा, जे गोलवाले भजे असतात, जे चवीला खूप छान लागतात, वरून हलकेसे असे खुसखुशीत आणि आतून खूप सारे जाळीदार हे भजे चवीला खूप जास्त छान लागतात. अगदी हे भजे थंड जरी झाले ना तरीसुद्धा खूप सुंदर लागतात बरं काय. तर चला, याची रेसिपी खूप सोपी, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि यामध्ये आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालणार आहेत, ज्यामुळे या भज्याची चव अगदी ठेल्यावरच्या भज्यासारखीच येते. तर इथं मी 2 वाट्या बेसन पीठ घेतलेले. हे बेसन पीठ मी स्वच्छ असं चाळून घेतलेले. बरं, आता बेसन पीठ चांगल्या क्वालिटीचं असलं, म्हणजे जर पॅकेटचं घेताय किंवा तुम्ही सुट्टं जरी बेसन विकत मिळतं ना ते जरी घेतलं तरी चालणार आहे, पण बेसन पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. बेसन पीठ चाळून घेतलं ना तर भजे छान असे हलके फुलके होतात, असे निब्बर भजे होत नाही. त्यानंतर यामध्ये पाणी घालून हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही हे जितकं छान फेटून घ्याल ना तितकी भजी चवीला छान होतात, जाळीदार होतात, अजिबात तेलकट होत नाही. हे बघा, ज्यावेळेस आपण असं फेटून घेतो ना ते हलकंसं हे पीठ आहे ना थोडंसं पांढरं दिसतं. बेसन पीठ कसं थोडंसं पिवळसर असतं, पण व्यवस्थित फेटलं की हलकंसं हे पांढरं होतं. तर इथं मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून यामध्ये घातला आहे, खूप बारीकसुद्धा चिरलेला नाही आहे. त्यानंतर एक हिरवी मिरची घातलेली. आता यामध्ये तुम्ही थोडंसं लाल तिखटसुद्धा घालू शकता. त्यानंतर इथं घातलेली मी कोथिंबीर. तर यामध्ये ना खूप सारी कोथिंबीर घालायची, खूप छान लागते. आता यामध्ये आपल्याला सिक्रेट इन्ग्रेडियंट घालायचा आहे, ते म्हणजे इथं मी जे धणे असतात ना ते हलकेसे ना असे थोडेसे मी क्रश करून यामध्ये घातलेत, ज्यामुळे ना अगदी ठेल्यासारखी चव येते. त्यानंतर थोडंसं अजवाईन हातावरती असं क्रश करायचं, म्हणजे याचा स्वाद खूप छान येतो आणि बेसन पीठ असल्यामुळे ही भजी पचायला खूप हलकी होतात. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, सोबतच थोडीशी हळद देखील घालायची, म्हणजे ह्या भज्यांना रंग खूप छान येतो. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला खूप जास्त फेटत बसायची गरज नाही, फक्त हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचे, का तर बेसन पीठ आपण आधीच छान फेटून घेतलेले. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडासा चिमटभर खाण्याचा सोडा घालायचा आहे. खाण्याचा सोडा घातल्यामुळे काय होतं ना, हे भजे आतून छान असे जाळीदार होतात. आता यावर थोडंसं पाणी घातलेलं आहे, का तर हे बॅटर म्हणजे थोडंसं पातळच आहे आणि खूप पाणी घातलं तर खूप पातळ होऊ शकतं, म्हणून थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, आता यामध्ये एक चमचाभर गरम तेल यामध्ये घालायचे. गरम तेल घातल्यामुळे हे भजे तेल शोषत नाही, अजिबात हे भजे तेलकट होत नाही.
आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि इथं आपलं हे भज्याचं बॅटर तयार आहे. आता हे छान असे भजेत हळूहळू तेलामध्ये सोडून घ्यायचे. सुरुवातीला तेल थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे मोठ्या गॅसवर गरम करायचं, खूप कडकडीत गरम करायचं नाही. आणि त्यानंतर गॅसची फ्लेम एकदम अशी बारीक करायची आणि छान असे हे भजे सोडून घ्यायचे. मोठ्या गॅसवर जर तुम्ही भजी सोडली तर ते वरून पटकन लाल होतील आणि आतून कच्चे राहू शकतात. त्यामुळे तेल हलकंसं गरम झालं की गॅसची फ्लेम ही मध्यम किंवा कमी करायची. इथं मी एकदम कमी करून ठेवली होती. त्यानंतर सगळी भजी यामध्ये सोडून घेतली. जेवढी तेलामध्ये मावतील तेवढीच भजी यामध्ये सोडायची. त्यानंतर हलकंसं हलवून घेतलं, थोडेसे सेट झाले की हलवून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम केलेली आहे. आता हे भजे आपल्याला व्यवस्थित असे तळून घ्यायचे. अगदी मस्त असे हे टम्म फुगतात. हे पहा, याला हळूहळू मस्त असा रंग यायला लागलाय. छान असे उलटून पलटून हे व्यवस्थित असे तळून घ्यायचे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर आज नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे काही सजेशन असले ना ते सुद्धा मला तुम्ही कमेंट करून सांगा. तुमची एखादी रेसिपी असली तर ती सुद्धा तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता, मी नक्की नक्की ट्राय करेल. तर तुम्ही भज्यांचा रंग बघू शकता. हे भजे खूप जास्त असे गरद लाल करायचे नाही, हलकेसे असे सोनेरी झाले की छान काढून घ्यायचे. त्यामुळेच ह्या भज्यांना खूप मोठ्या गॅसवर तळायचं नसतं, मध्यम किंवा मीडियम गॅसवर तळायचं. अजिबात तेलकट होत नाही. इथं पीठ व्यवस्थित फेटून घेतलं, पीठ चाळून घेतलं की ही भजी खूप टम्म फुगतात, शिवाय अजिबात तेलकट होत नाही आणि चवीला देखील अगदी मस्त असे बनवून तयार होतात. संध्याकाळच्या वेळेस तुमच्या घरी कोणी येणार असेल तर तुम्ही ही जर भजी बनवली, सोबतच गरमागरम चहा, खूप भारी याचं कॉम्बिनेशन होतं. तर तुम्हीसुद्धा ही भजी एकदा नक्की ट्राय करा. इथं आपले हे भजे एक बॅच तळून तयार आहे. तर इथं अशा प्रकारे इथं मी चाळणीत काढून घेतले. तुम्ही एखाद्या पेपरवर जरी काढलं तरी चालेल, म्हणजे एक्स्ट्राचं जे थोडंसं जे तेल असतं ते सगळं निथळून जातं. पण मी इथं चाळणीचा वापर केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता तेलातून भजे काढले की यावरचं जे तेल आहे हे अजिबात पूर्ण म्हणजे जे व्यवस्थित असे कोरडे दिसतात, तेलकट दिसत नाही. आता अशाच प्रकारे मी बाकीचे भजेसुद्धा तळून घेणार आहे. इथं हळूहळू ही भजी सोडून घ्यायची. तुम्हाला हाताने सोडायला जमत नसेल ना तर तुम्ही चमच्याने सोडलं ना तरीसुद्धा चालणार आहे. पण हाताने सोडलं ना तर भज्यांना असा थोडासा आकार असा वेगळा येतो ना, त्यावेळेस अशा साईडनी भजे जे तळले ना असे कुरकुरीत लागतात, खूप छान होतात. त्यामुळे भजे शक्यता हातानेच सोडायचे. आता हे सुद्धा आपले भजे व्यवस्थित असे तळून घेणार आहे.
तर हे सुद्धा आपले भजे मस्त असे तळून इथे तयार आहेत. आता हे आपण काढून घेऊया. हे पहा, व्यवस्थित असं तेल निथळून घ्यायचं, म्हणजे भज्यात तेल अजिबात राहत नाही. वरून हलकेसे खुसखुशीत कुरकुरीत आतून जाळीदार अशी आपली ही भजे बनवून तयार आहेत. तुम्ही रंग बघू शकता काय सुरेख आलेला, चवीला सुद्धा हे अप्रतिम असे झालेले. तर हे बघा, मस्त असे आपले हे भजे बनवून तयार आहेत. सोबत अशी हिरवी मिरची. तर तुम्ही पाहू शकता काय छान हे भजे दिसतात. अजिबात हे भजे तेलकट झाले नव्हते आणि मस्त असे जाळीदार झाले होते. तर तुम्हाला एक भजा मी तोडून सुद्धा दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल हे भजे किती सुंदर बनवून तयार झाले होते. तर हे पहा, मस्त असे हे जाळीदार भजे आपले बनवून तयार आहेत. ही रेसिपी तुम्हाला जरासुद्धा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्ही आपल्या चॅनेलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, छोटीशी कमेंट करा, म्हणजे मला समजतं की तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला आहे की नाही किंवा तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतात हे मला समजतं. त्यामुळे एक छोटीशी कमेंट करत जा आणि व्हिडिओलासुद्धा लाईक करा. पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.